छत्रपती शिवाजीराजे आणि जगद्गुरु तुकोबाराय हे समकालीन आहेत. तुकोबाराय आणि शिवराय यांचा 6 वर्षाचा काळ एकत्र गेलेला आहे. लोहगावमध्ये, देहूमध्ये जगद्गुरु तुकोबारायांची कीर्तन व्हायची आणि महाराजांचं कीर्तन असं सांगायचं, साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अमृताची वाणी बरसायची आणि मंत्रमुग्ध श्रोते होऊन जायचे. अंतकरण दाटून यायचं, श्रोते भारावून जायचे. लोक माळकरी झाली, लोक धारकरी झाली, लोक वारकरी झाली आणि परमार्थाच्या वाटेवर जगद्गुरु तुकोबारायांनी हेच आम्हा करणे काम आणि बीज वाढवावे नाम, नामस्मरणाच्या जोरावर समाजाला ओढून घेतलं. आणि मग खऱ्या अर्थानं तो काळ आहे शिवरायांचा, तो काळ आहे तुकोबारायांचा. 6 वर्षाचा कालावधी एकत्र आलेला आहे. आणि मग लोहगावमध्ये शिवराय जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन चालायचं आणि लोहगावमध्ये कीर्तन होत असताना मग त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांचं कधी जाणं व्हायचं. आणि मग खऱ्या अर्थाने जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनात छत्रपती शिवाजी राजे कधी कधी यायचे, दर्शन घ्यायचे आणि मोहिमेवर जाता जाता महाराजांना साष्टांग प्रतिपात करायचे. पण आज असं झालं, आज शिवरायांना, आज छत्रपती शिवाजी राजांना जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन, संपूर्ण कीर्तन ऐकण्याची इच्छा झाली. महाराज सांगतात, मावळ्यांनो आज संपूर्ण कीर्तन श्रवण करायचं आणि मग मोहिमेवर निघायचं. मावळे सांगतात, राज मोहीम महत्वाची आहे, मोहीम महत्वाची आहे, कीर्तन नंतर ऐकता येईल. नाही म्हटले, आज तुकोबारायांचं कीर्तन ऐकायचं आणि मग मोहिमेवर जायचं आणि आशीर्वाद घ्यायचा आणि मग ही कृपा संपादित करायची आणि मग समशेर हातात घेऊन मोहिमेवर निघायचं. आणि मग ठरलं, जगद्गुरु तुकोबारायांचं कीर्तन सुरू झालं. तुकोबारायांची धारदार वाणी, सुमधुर वाणी, रसाळ वाणी आज खऱ्या अर्थानं शब्द फेकत होती आणि ती शब्द हृदयापर्यंत जात होते. तुकोबाराय सांगतात, राजा, ओ राजा, आमचं अहोभाग्य आज आपण आमच्या कीर्तनात बसलात. राजा, आमचं अहोभाग्य. ओ छत्रपती, ओ शिवराय, ही नदी दिसते का? ही नदी जाता जाता पाना फुलांना भरत जाते. ऐका सज्जन हो, एक उदाहरण भक्तीचं आणि एक उदाहरण शक्तीचं. शक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी राजे आणि भक्ती म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. एकाच्या हातात तलवार आहे आणि दुसऱ्याच्या गळ्यात टाळ आहे. मार्ग वेगवेगळे जरी असतील, ध्येय मात्र एकच आहे, मोक्षावर जाणं. आणि मग राजा, ओ राजा, राजा, ही नदी दिसते का? नदी जाता जाता पाना फुलांना भरत जाते, पशुपशुआदिकांना पाणी देते, या जनमानसांना तृप्त करते. आणि सांगू राज, या नदीचं अंतिम ध्येय, या नदीचं अंतिम ध्येय हे मनुष्याला, हे आधी नदीचं अंतिम ध्येय हे समुद्राला जाऊन मिळणार आहे. राजा म्हणतात, हो बरोबर आहे, समुद्र मापम प्रविशंती यद्वत, नदीचं अंतिम ध्येय हे समुद्राला जाऊन मिळणार आहे. मग राजा, असंच या मनुष्य जन्माचं आहे. या मनुष्य जन्माने जन्माला यायचं, कार्य करायचं, कार्य करत असताना समाजासाठी थोडं कार्य करायचं, कुटुंबासाठी पण करायचंच, पण करत असताना समाजासाठी कार्य करायची. आपली कीर्ती उत्तम उरवायची असेल तर खऱ्या अर्थानं जनमानसांची सेवा करायची आणि ही सेवा करत असताना मग परमार्थ करायचा, मग भक्ती करायची आणि मग नामस्मरण करायचं. हेच आम्हा करणे काम, राज बीज वाढवावे नाम. आणि मग नामस्मरण करायचं आणि मग नामस्मरण करत असताना, नाम घेत असताना जनमानसांच्या सेवेत यायचं आणि मग नामस्मरण घेतल्यानंतर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणायचं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणायचं आणि रामकृष्ण हरी म्हणत या मनुष्य देहाचं अंतिम ध्येय हे मोक्षाला जाऊन मिळणार आहे. मग सांगा ना जगद्गुरु, सांगा मग मोक्ष कसा मिळतो? रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणायचं आणि मनुष्यानं मोक्षाला जायचं, हे मनुष्य देहाचं अंतिम ध्येय आहे. शिवरायांनी गजर सुरू केला, नामस्मरण सुरू केला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मावळे सांगतात राजा, मावळे सांगतात राजा चला, राजा मोहिमेवर जायचंय. राजा राजा सांगतात मावळ्यांनो अरे काय झालं? शिवरायांनी समोर सोबतची तलवार, छत्रपती शिवाजीराजांनी सोबत असणारी तलवार बाजूला ठेवली आणि मग मोक्षाच्या वाटेला छत्रपती शिवाजीराजे निघाले. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी आणि रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरीचा गजर, मुखातून नामस्मरण, हेच आम्हा करणे काम आणि बीज वाढवावे नाम, रामकृष्ण हरी. मावळे सांगतात राजा, राजा मोहीम महत्वाची आहे. राजा, राजा तुम्ही नामस्मरण करत बसले, ही समशेर जर बाजूला ठेवली कसं होईल राजा? राजा आदिलशाही, निजामशाही, कुतुब, डच, फ्रेंच आणि मुघल यांनी हाहाकार माजवलाय. राजा, राजा मोहीम महत्वाची आहे, चला राजा. राजा सांगतात मावळ्यांनो रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणायचं आणि मोक्षावर जायचं. मावळे म्हणतात, एक मावळा थेट मासाहेब जिजाऊंकडे गेला. आई साहेब अनर्थ झाला, मासाहेब अरे अनर्थ झाला. ज्या छत्रपती शिवाजी राजांना तुम्ही जगदंबा आणि हर हर महादेवची गर्जना करून तलवारी चालवायला शिकवलं, ते छत्रपती शिवाजी राजे आज गळ्यात टाळ घेऊन बसलेले आहेत. ते रामकृष्ण हरी म्हणतायत आणि वाटेवर चाललेत त्या मोक्षाच्या. आणि मग हे झालं कशामुळं महासाहेब? हे झालं जगद्गुरु तुकोबारायांच्या विचारांचा प्रभाव छत्रपती शिवाजी राजांवर पडला. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनात इतके मंत्रमुग्ध झाले की या ठिकाणी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी नामस्मरण करतायत. आईसाहेब म्हणतात रामकृष्ण हरी म्हणणं हे चांगलं आहे, पुण्याची गोष्ट आहे, माणूस मोक्षावर जातो. पण महासाहेब आम्हाला असं नाही म्हणायचं. पण रामकृष्ण हरी म्हणता म्हणता राजे आता दिलेली तलवार हातात घेत नाहीत. राजे वैराग्य धारण झाले, राजे शांत झाले. जो भगवाधारी आहे तो भगवाधारी शिवबा हा शांत झालाय. मासाहेब सांगतात, थेट मासाहेबांना वाईट वाटलं. ज्या शिवरायांना घडवलं होतं, ज्या शिवरायांना उभा केलं स्वराज्यासाठी, तो राजा शांत झाला. मासाहेब जिजाऊ थेट गेल्या, जगद्गुरु तुकोबारायांचं दर्शन घेतलं आणि तुकोबारायांना सांगतात, महाराज आपला अधिकार फार मोठा आहे, आम्ही फार लहान आहोत, पण खरं सांगू का महाराज, आपला अधिकार मोठा आहे. तुकोबाराय सांगतात, आई साहेब आमचं काही चुकलंय का? तुमचं काहीच नाही चुकलेलं, तुमचं काहीच नाही चुकलं महाराज, पण तुम्ही जो उपदेश केलाय ना, मला पाहायचंय माझ्या राजाला, मला पाहायचंय शिवबाला. आईसाहेब जिजाऊ छत्रपती शिवाजी राजांच्या जवळ गेल्या, राजांना सांगतात, राजा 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 मी कशासाठी उभा केला राजा? राजा रयतेचं रक्षण करावं, शेतकऱ्यांचं रक्षण करावं. जिथं महाराष्ट्र संपला होता इथं पहार रोवलेली दुश्मनानी, फुटलेली कवडी आणि तुटलेली चप्पल लावलेली, आणि महाराष्ट्राचा विध्वंस होईल आणि ही पहार कोण काढेल त्याचा निर्वंश होईल असा शाप दिलेला छत्रपती. त्यावेळेस आम्ही पहार काढलेली आहे आणि तुम्ही कुठं आहे? तलवार कुठं आहे राजा? राजा म्हणतात, आई रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणायचं आणि मोक्षावर जायचं. अरे राजा आम्ही कुठं म्हणतो रामकृष्ण हरी नाही म्हणायचं, तुम्ही निश्चितच रामकृष्ण हरी म्हणायचं. पण राजा, जगद्गुरु तुकोबारायांच्या गळ्यात टाळ शोभतो आणि तुमच्या हातात तलवार शोभती. राजा, तुम्ही सोबतची तलवार अशी बाजूला ठेवली तर आम्ही जो उपदेश केला आमच्या विद्यापीठात आम्ही तुम्हाला शिकवलाय, तुम्हाला मुघल, आदिल, निजाम, कुतुब, डच आणि फ्रेंच ही कोण आहेत माणसं दाखवलाय. आया बहिणींची इज्जत लुटल्या गेली आहे राजा, भगव्याचा रंग अंधुक झालाय आणि जो सह्याद्री दिल्लीच्या तख्ताकडे ताट मानेनं पाहतो तो सह्याद्री शांत झालाय. राजा, तुम्हाला तलवार हातात घ्यावी लागल. राजा, तुम्हाला तलवार हातात घ्यावी लागल. राजा सांगतात, आई साहेब, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. वातावरण शांत झालं. आई साहेबांच्या डोळ्यात पाणी आलं. आईसाहेब म्हणतात, तुकोबाराय, आम्ही काही नाही करू शकत. तुमच्या विचारांचा आणि शब्दांचा फार मोठा पगडा परिणाम जगद्गुरु तुकोबाराय आणि शिवरायांवर झालेला आहे. महाराज तलवार हातात घेत नाही आणि या क्षत्रियांनी जर तलवार हातात नाही घेतली तर महाराष्ट्र उद्ध्वस्त होईल. ज्या शहाजी राजेंनी खऱ्या अर्थाने या स्वराज्याची संकल्पना पाहिली आहे, हे स्वराज्य उभं करायचं आहे, पण काय होईल? राजा म्हणतात, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नाही नाही, निश्चित म्हणावं, पण हे म्हणत असताना रयतेच्या रक्षणासाठी क्षत्रियांनी तलवार हातात घेणं फार गरजेचं आहे. आई साहेब सांगतात, ओ महाराज, असं करा ना, आता तुम्ही काय करा, आता तुम्ही मोक्ष नका सांगू, आता तुम्ही छत्रपतींना कर्म सिद्धांत सांगा, एका क्षत्रियाचा धर्म सांगा. तुम्ही आधीच्या कीर्तनात मोक्ष सांगितला, मोक्षावर कसं जायचं, आता या कीर्तनात तुम्ही हे सांगा. आधी तुम्ही सांगितलं ना, हेच आम्हा करणे काम आणि बीज वाढवावे नाम. आता सांगा तुम्ही धर्म म्हणजे काय. आता सांगा तुम्ही शिवरायांना सांगा की धर्माचं काम करण्यासाठी एका क्षत्रियाने काय करावं लागतं. राजा सांगता, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आई साहेब तुमचं काय म्हणणं आहे? आमचं म्हणणं हेच आहे, खचला अर्जुनही होता रणांगणात, खचला अर्जुनही होता रणांगणात, पण खचलेल्या अर्जुनाला श्रीकृष्ण भगवान परमात्म्याने उभं केले. अर्जुना संकट पडता जडभारी आणि गीता सांगे हरी कुरुक्षेत्री. अर्जुना ए अर्जुनाची व्याजे गीता प्रकाशून सिराजे आणि संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अर्जुना तुला उठावं लागन. श्रीकृष्ण भगवान परमात्म्यानं खचलेले अर्जुनाला रणांगणात उभं केलं. राजा ओ जगद्गुरु तुकोबाराय, राजे अर्जुन आहेत आणि तुम्ही श्रीकृष्ण बना. या श्रीकृष्णाने बोध करावा, या श्रीकृष्णाने खचलेल्या अर्जुनाला उभं करावं अशी आमची इच्छा आहे. आणि मग झालं कीर्तन सुरू. जगद्गुरु तुकोबारायांची ती धारदार वाणी बोलू लागली. आज रसाळ वाणी धारदार झाली होती, ती धार करायची वाटत होती. राजा ओ राजा, राजा मोक्षावर जायचं आहे. राजा सांगतात, निश्चित निश्चित तुकोबाराय महाराज आम्हाला मोक्षावर जायचं आहे. रामकृष्ण हरी थांबा राजा, राजा थांबा, आम्ही टाळ घेऊन भक्ती करायची आणि तुम्ही तलवार घेऊन शक्ती मार्गाने परमार्थ करायचा. आमच्या गळ्यात टाळ शोभतो आणि तुमच्या हातात तलवार शोभती. राजा हा सूर्य दिसतो का सूर्य? राजा सांगतात दिसतो सूर्य. थोडासा इको ठेवा. राजा सांगतात दिसतो सूर्य. मग सांगा राजा, या सूर्याचं कार्य काय? राजा सांगतात सूर्याचं कार्य उगवणं आणि जगाला प्रकाश देणं आहे. मग राजा जर सूर्याने उगवलं नाही आणि प्रकाश दिला नाही तर काय होईल? राजा सांगतात सूर्य जर उगवला नाही तर पृथ्वी नष्ट होईल. मग सांगा छत्रपती, ओ शिवराय सांगा या सूर्याचं कर्म आणि धर्म काय? शिवराय सांगतात सूर्याचं कर्म आणि धर्म उगवणं आणि जगाला प्रकाश देणं आहे. अगदी बरोबर राजा, जसं सूर्याचं कर्म आणि धर्म उगवणं आणि जगाला प्रकाश देणं आहे, तसा एका क्षत्रियाचा धर्म आहे. सांगा राजे तुम्ही कोण आहात? राजे सांगतात आम्ही क्षत्रिय आहोत. मग राजा एका क्षत्रियाचा धर्म सांगा, एका क्षत्रियाचा कर्म सांगा. रामकृष्ण हरी जरूर म्हणावं, पण टाळ घेऊन भक्ती नाही करायची. टाळ घेऊन भक्ती आम्ही करायची, आम्ही परमार्थ करायचा, आम्ही समाजाला देव सांगायचा आणि तुम्ही मंदिरातला देव टिकवायचा. राजा हे तुमचं कार्य आहे आणि हे करण्यासाठी तुम्हाला ती तलवार हातात घ्यावी लागल. राजा उठा. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांच्या उपदेशाचा परिणाम छत्रपती शिवाजी राजांवर झाला. मोक्षावर दोघांनाही जायचं होतं, पण क्षत्रियाचा मार्ग वेगळा आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांनी भक्ती मार्गाने परमार्थ करायचा, नामस्मरण करायचं, जगाला देव सांगायचा, समाजाला देव सांगायचा आणि शिवराय आपण मंदिरातला देव टिकवायचा. दोघांची कार्य वेगळी जरी असली तरी ध्येय मात्र मोक्षावर जाणं आहे. तुम्ही त्या मार्गाने मोक्षावर निघा, आम्ही या मार्गाने मोक्षावर निघतो. आणि मग कार्य सुरू झालं. म्हणून हेच कार्य खऱ्या अर्थानं, आणि मला असं वाटतं धर्माचं कार्य जर करायचं असेल तर आम्हाला मुखात नामस्मरण घ्यावं लागेल. आणि धर्मासाठी कसं जगावं हे शिवरायांनी शिकवलं आणि धर्मासाठी कसं मरावं हे छत्रपती धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर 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 संभाजी महाराज की बोलो भारत माता की हर हर.
शिवाजी महाराज की जय. संभाल जय. जय. महादेव.